हस्ते पिंपळगाव येथील शेतकऱ्याची विष पिऊन आत्महत्या, शेती नुकसानीची विवंचना ठरली जीवघेणी. नुकसान भरपाई न दिल्यास आत्महत्या करण्याचा मैताच्या वडिलांनी दिला इशारा. शेतीच्या नुकसानीतून त्रस्त झालेल्या एका शेतकऱ्यानं नैराश्याच्या भरात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना जालन्यातील हस्ते पिंपळगाव इथं घडली आहे. रमेश शिंदे वयवर्ष 41 असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव असून त्यांनी आपल्या शेतीचं मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान आणि प्रशासनाकडून होत असलेली दिरंगाईच्या कारणावरून हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हस्ते पिंपळगाव शेवगाव पांदन रस्त्याचे चुकीचे काम झाल्यानं पावसाचं पाणी थेट शिंदे यांच्या शेतात घुसले. त्यामुळे त्यांच्या 3.5 एकर क्षेत्रातील जमीन आणि उभं पीक पूर्णपणे वाहून गेले. या नुकसानीबाबत शिंदे यांनी काही दिवसांपूर्वीच जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली होती. मात्र तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्यानं आणि कोणतीही कारवाई न झाल्यानं त्यांनी अत्यंत नैराश्यातून विष पिऊन आपलं जीवन संपवले. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून मैताच्या वडिलांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले. रस्त्याचं चुकीचं काम आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळं माझ्या मुलाचा जीव गेला. आता तोडगा निघेपर्यंत आणि नुकसान भरपाई मिळेपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. जर प्रशासनानं दुर्लक्ष केलं तर मी सुद्धा आत्महत्या करीन, असा संतप्त इशारा शिंदे यांचे वडील यांनी दिला आहे. या घटनेमुळं पुन्हा एकदा शेतीवरील अन्याय, प्रशासनाची उदासीनता आणि शेतकऱ्यांची मानसिक स्थिती यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ग्रामीण भागातील अशा घटनांनी शासनाच्या उत्तरदायित्वावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले.
दादा, काय सांगाल?
माझं नाव बाळासाहेब मंडपे. मी ज्यांनी आत्महत्या केली त्यांचा मेवणा आहे. जे माझे मेवणे आहे त्यांनी आत्महत्या केली. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या शेताच्या बाजूने जो पांदन रस्ता झालेला आहे तो ज्याप्रमाणे व्हायला पाहिजे होता त्याप्रमाणे न होता त्याचे बिल म्हणजे चुकीच्या पद्धतीने उचलले गेले. त्या लोकांनी त्यांचे पैसेही काढून घेतले. तो रस्ताही पूर्ण झालेला नाही आणि त्या जे रस्त्याचं जे पाणी आहे ते ते पूर्ण त्यांच्या शेतामध्ये आलेलं आहे. तर ही जे शेतीचे त्यांचे नुकसान झालेले आहे याच्याबद्दल आम्ही गव्हर्नमेंट अधिकाऱ्याकडे, सगळ्या तलाठी त्यांच्याकडे त्याची अर्ज केला, सगळं त्यांना सांगितलं, पोलीस स्टेशनलाही गेलो, आम्ही सगळे करून बघितलं, पेपरलाही न्यूज दिली, आम्ही गावातल्या लोकांची सह्या वगैरे करून त्यांना अर्जही केलेले आहेत. पण त्यांनी कुठलीही त्याच्यावर काहीही कारवाई केलेली नाही आणि वैयक्तिक तो माणूस पैसे घेऊन तो मोकळा झालेला आहे. पण जी माझ्या मेवण्याच्या शेताचे जे नुकसान झालेलं आहे हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे त्यांचं. ते सर्व नुकसान बघून त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे जे पैसे वगैरे लोकांचे असेल किंवा पैशाचं टेन्शन आणि त्यांना वैयक्तिक म्हणजे चार मुली आहेत छोट्या छोट्या, त्या मुली हे ते सर्व बघून त्यांना सहन नाही झालं आणि त्यांना कुठेही याचा न्याय नाही भेटला. तर मग त्यांचं नाव रमेश केशव शिंदे, त्यांचं 41 वर्ष वय आहे. त्यांच्या चारही मुलीपैकी मुलीही माझ्याकडे आहेत राहायला, कारण त्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. त्याचे खायचे वांदे, त्यांच्या घरी खायला प्यायला पण हालाकी आम्ही नेऊन देतोय, एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे. त्यांना हे सगळं देखवलं नाही, बघवलं नाही.
काय मागणी काय आहे?
त्यांची मागणी तीच आहे की जे काय नुकसान झालं, जे लोकांनी चुकीच्या पद्धतीनं जे काय केलेलं आहे या रोडचं काम, तर ते व्यवस्थित करून द्यावा. त्याच्याबद्दल सगळी पूर्तता केलेली आहे. त्यांच्याबरोबर मीही होतो, पोलीस स्टेशनलाही गेलो होतो, आम्ही अर्जही केले होते, त्याच्या पेपरला बातम्याही दिल्या होत्या, पण कोण्याही अधिकाऱ्याने याच्यावर कुठलाही आम्हाला काहीही सपोर्ट केलेला नाहीये. त्याच्याबद्दल त्यांनी हे सगळं काउंटर सगळ्याला कदरून शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी आत्महत्या केली आहे. आता आमची मागणी आहे, जे काय आमच्या शेताचं त्यांचं 2-3 वर्षाचं नुकसान झालं, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि त्यांचं जे आता PM केलेलं आहे, त्यांची बॉडी सध्या इथंच आहे हॉस्पिटलला. आम्ही PM रूममधून बॉडीला हातही लावलेला नाही, कारण हे जोपर्यंत त्याच्यावर काही कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही ती बॉडी घेणारही नाही ताब्यात. कारण आम्ही याला सगळं करून करून सगळं शेवटचा पर्याय ते माणूस आमचा गेला, तो तर भेटणार नाही, पण कमीत कमी त्याला न्याय तरी भेटायला पाहिजे, म्हणून आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. बाळासाहेब मंडपे.